अहमदनगर सीए शाखेला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरता भारतातील राष्ट्रीय पातळीवरील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार प्राप्त झाला आहे, अशी माहिती सीए शाखेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे यांनी दिली. भारतातील एकूण एकशे अडुसष्ट शाखांमधून हा पुरस्कार दिला जातो. मागील वर्षभरातील कामगिरीचे मूल्यमापन यात होत असते. अहमदनगर सीए शाखा दरवर्षीच नवनवीन कार्यक्रम राबवत असते. सीए सभासदांसाठी शैक्षणिक कार्यक्रमाबरोबरच विविध कायद्यात होणारे बदल यावरील चर्चासत्र, त्याबद्दल सभासदांसाठी विविध तज्ज्ञांद्वारे मार्गदर्शन, सेमिनार, कॉन्फरन्स इत्यादीद्वारा केले जाते. त्याचप्रमाणे सभासद आणि विद्यार्थ्यांसाठी क्रिकेट लीग, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेतले जातात. नगर सीए शाखा सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे. या सर्व बाबींचा विचार करूनच हा पुरस्कार मिळाला असल्याचे काळे यांनी यावेळी बोलताना नमूद केले. काळे यांनी या पुरस्कारासाठी उपाध्यक्ष सनित मुथा, सचिव प्रसाद पुराणिक, खजिनदार अभय कटारिया, सदस्य महेश तिवारी, पवन दरक, सर्व माजी अध्यक्ष, सीए सभासद, विद्यार्थी यांचे अत्यंत मोलाचे सहकार्य मिळाले असल्याची भावना व्यक्त करून त्या सर्वांचे आभार मानले.
सी ए अहमदनगर शाखेला the Institute of Chartered Accountants of India या राष्ट्रीय शाखे राष्ट्रीय स्तरावर असलेल्या संस्थेकडनं अ, भारतभरातील सर्वोच्च असा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. या पुरस्कारामागे अ, येत्या आठ तारखेला नवी दिल्ली येथे होणाऱ्या विज्ञान भवनात हा पुरस्कार वितरण होणार आहे. हा पुरस्कार वर्षभरात केलेल्या ॲक्टिव्हिटीजवर अ, अवलंबून असतो. शैक्षणिक, सामाजिक, त्याबरोबरच इतरही क्षेत्रात आपला सेमिनार्स मेंबरसाठी, सभासदांसाठी घ्यायचे असतात आणि त्यामध्ये हा पुरस्कार दिला जातो. एकूण एकोणीसशे एकशे अडुसष्ट शाखा भारतभरात आहेत आणि त्या एकशे अडुसष्ट शाखेमधून हा पुरस्कार दिला जातो. आपली नगरची शाखा ही, अहमदनगर शाखा ही स्मॉल कॅटेगरीमध्ये गणली जाते आणि त्या स्मॉल कॅटेगरीमधून हा दुसऱ्यांदा दुसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. या वर्षभरामध्ये, गेल्या वर्षभरामध्ये आपण G S T, income tax, investor awareness programme किंवा अ, आर्थिक साक्षरता, फायनान्शियल लिटरसी ड्राईव्ह असे प्रकारचे कार्यक्रम घेऊन किंवा रेरा कायद्यामध्ये बदल, ट्रस्ट कायद्यामध्ये झालेले बदल, या सर्व कायद्यामध्ये बदलाची अम, सेमिनार घेतले, त्याच्या कॉन्फरन्स घेतल्या. त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये अ, दिवाळीमध्ये अम, अनाथालयात जाऊन फराळ वाटपचा कार्यक्रम असेल किंवा वारकरी आपल्या नगर शहरात जात असताना वारकऱ्यांना चहा, पाणी, बिस्किट्स याचे स्नॅक्स वाटप असेल किंवा एक्कावन्न महिला मातांचं मातृपूजनाचा कार्यक्रम असेल, असे एकूण सर्व कार्यक्रम घेऊन आपण हा पुरस्कार पटकावला आहे. या पुरस्कारामध्ये आमचे सर्व नगरमधील सी ए सभासद, आमची संपूर्ण कमिटी यात हिरिरीने भाग घेत होते आणि त्या सर्व सभासदांचे माजी अध्यक्ष, वरिष्ठ सी ए आमचे सभासद, महिला सभासद आणि सर्व विद्यार्थी या पुरस्कारात प्राप्त पुरस्कारासाठी पात्र आहेत. मी त्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पुन्हा एकदा आमचे सी ए शाखेतर्फे सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.